आमच्या शेतकऱ्यांना यापुढे विजेचं बिल द्यावं लागणार नाही. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय आपण केला. याच महिन्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या 80 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भावांतराचे पैसे देखील त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. 1 रुपयात पीक विम्याची योजना आपण त्या ठिकाणी लागू केली. 1 कोटी 20 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे देखील द्यायला आपण सुरुवात केली. पुढच्या 3 महिन्यामध्ये तेही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. या विदर्भामध्ये विदर्भाचं चित्र बदलणारा, विदर्भामध्ये कायम दुष्काळ संपवणारा आणि देशातला सगळ्यात पथदर्शी असलेला प्रकल्प वैनगंगा नळगंगा प्रकल्प याला आपण मान्यता दिली. आपल्याला आश्चर्य वाटेल, 10 लाख एकर जमीन ओलिताखाली येणार आहे. 90,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे, ज्या प्रकल्पामध्ये नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम आणि बुलढाणा हे सगळे जिल्हे त्या ठिकाणी आपण कव्हर करतो आहोत. गोसीखुर्दच्या खालून वाहून जाणारं पाणी बुलढाणा जिल्ह्यापर्यंत आपण घेऊन चाललो आहोत. 475 किलोमीटरची नवीन नदीच आपण त्या ठिकाणी तयार करतो, नवीन नदी. इतके वर्ष काँग्रेसनी, राष्ट्रवादी काँग्रेसनी राज्य केलं, कधीतरी त्यांनी विदर्भाचा विचार केला का? विदर्भाच्या सिंचनाला पैसे दिले का? मी मुख्यमंत्री असताना आपण जवळपास त्या ठिकाणी विदर्भातले 88 प्रकल्पांना पैसे दिले, त्यातले 68 प्रकल्प हे आज या ठिकाणी पूर्ण होत आहेत, हे देखील मला सांगितलं पाहिजे.